नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर शंभर ते दीडशे गाड्यांची मार्केटमध्ये आवक दिसून येत आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आजचा मका बाजार भाव काय आहे ते. गेले दादा मका सोळाशे.
सोळाशे.
कुठले तुम्ही?
लिमगाव.
निमगाव माल. किती दिवस झाले काढून मका?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस. किती बाकी आहे अजून? आवर दोन एक भाव गेले मका?
बाकी आहे दोन एक तारखे.
सोळाशे रुपये गेले.
सोळाशे रुपये. कुठले तुम्ही?
धामोडा.
धामोडा. किती दिवस झाले मका काढून?
बारा दिवस झाले.
बारा दिवस. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
सतरा सव्वा सतरा हजार पाहिजे होती.
मग आता
तर काय जाऊ परत घेऊन जमलं तर.
घरी घेऊन चालले?
हो, वाय वल्ली असते रोज चालू होतो.
हा, किती बाकी आहे अजून मका?
दोन टारले बाकी आहेत.
दोन टारले. ब- काय भाव गेली मका?
सोळाशे पंचवीस रुपये पाहिजे.
सोळाशे पंचवीस. काय अपेक्षा होती तुमची?
हा, सतरा सव्वा सतरा हजार पाहिजे होती.
मग आता
ते परत नाही चालेल मग.
घरी चालले घेऊन?
हो, खर्च जास्त आहे ना आता. खर्च खादी गोण्या इथे काय खर्च निम्मे पैसे नाही घेतले आपल्याला.
एका एकर मध्ये किती खर्च लागतो? लागवड बिगवड खाद्य बीद सगळं धरून पंधरा सोळा.
पंधरा सोळा हजार रुपये लागतात तरी साधारणतः.
आणि किती एका एकर मध्ये किती उर राहिले?
आपली झाली पस्तीस क्विंटल.
आणि मग काय परवड राहिलं?
नाही ना, परवडत नाही. त्याच्यामुळे मग आता परत नाही तो आता.
आणि काढायचा खर्च?
काढायचे बाकी अजून काढायला सत्तर ऐंशी पोत आहे. टोंगायचे पण वल्ले असल्यामुळे जास्त टाइम लागतो समजायला काय.
ते आहे. एवढे दिवस सांभाळून पण काही उपयोग नाही होऊ राहिला.
नाही, फायदा नाही मकाचा काही. धंदा शेतकरी तोट्यात आहे सगळी.
आहे की नाही?
हो.
एवढी वाळेल मका तरी सोळाशे सतराशे रुपये जाऊ राहिली.
बरोबर ना भाई. आपल्याला काय, या बारा दिवस वाळेल मका हे तरी ते जेवढं कमी गेली म्हणल्यावर मनमानी कारभार व्यापारी इकडं.
काय भाव गेली? काय भाव गेली?
सोळाशे पंचवीस रुपये गेली.
हे वाळवा ना मका.
बारा दिवस वाळेल मका ही.
आणि मग काय पाहिजे?
जाऊन तू परत आता.
मग काय
हो बाबू, वाळेल मका.
काय भाव गेली मका?
साडे पंधरा.
पंधराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
आवरगाव.
आवरगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून गण आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
पण जायला पाहिलं होती ती सतराशे अठराशे पर्यंत जायला पाहिलं होतं.
मग आता
मग आता काय
लागवड बिगवड धरून काय खर्च आला?
गण खर्च आला, लागवडीत काय चर्चा आहे.
काढायला किती लागले?
काढायला आता आता काढायला आला त्या तेरा चौदा हजार रुपये.
तेरा चौदा हजार रुपये. मग किती तयार होऊ राहिले आता?
हं?
झाले किती तयार याचे?
किती तयार व्हायचे? हं?
हा, एक एकरला किती खर्च आहे टोटल?
एक एकराला आहे तीस पस्तीस हजार रुपये खर्च आहे.
आणि झाले किती एका एकर मध्ये?
एका एकरामध्ये झाले ना सात पाच हजार.
मग आता काय करणार, घरी नेणार?
काय अवघड आहे. परिस्थिती लावड जाऊन करणार तर आत्महत्येचे पर्याय नाही यात करायला.
नाही नाही, असं थोडी आहे. आता काय आत्महत्या करून कसं चालन?
हा. अहो काय मग काय परिस्थिती तशीच आहे ना.
हो.
हा, काय कांद्याची ती परिस्थिती, मकाची परिस्थिती. हा.
मग काय भाव गेले दादा माका?
पंधरा ब्याऐंशी.
पंधराशे ब्याऐंशी. कुठले तुम्ही?
पिंपळगाव.
पिंपळगाव. किती दिवस झाले माका काढून?
काल.
काल काढली ना, आज आणली. काका, काय भाव गेले माका? पंधरा एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
त्यामुळे
दामोडा. किती दिवस झाले माका काढून?
मग काढून महिना दीड महिना झाले.
महिना दीड महिना.
दिवाळीच्या आधी काढून.
का?
हो, चौदाशे अकरा.
चौदाशे अकरा. कुठले तुम्ही?
नांदूर.
तांदूळ. किती दिवस झाले माका काढून?
काढून काय आली.
किती बाकी आहे अजून माका?
मग लागले आठ नऊ तास.
आठ नऊ ट्रॅक्टर.